तशी ज्ञानेश्वरी आहे आणि तसाच प्रत्येक ग्रंथ आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीमधल्या ओव्या म्हटल्यानंतर आपले आजार बरे होतात का, तर ते होतात.
जयजय देव सकल विगतविषयवत्सल। कलिकाळकौतुकहल। कालातीत।
नमस्कार. मंत्र म्हटल्यामुळे आपले आजार बरे होतात आणि निश्चितपणे होतात. आपल्याकडे मंत्रचिकित्सा ही एक प्रगत चिकित्सा होती. अनेक प्राचीन ग्रंथ पाहिल्यानंतर फक्त आपल्या धर्मातलेच नव्हे तर इतर धर्मांमध्ये देखील त्याच्यामध्ये नोंद आहे का तुम्हाला एखादा आजार असेल तर हा मंत्र तुम्ही म्हणा. बरं, याचा शोध कोणी लावला तर आपल्या ऋषीमुनींनी, संतांनी, महंतांनी शोध लावला. त्यांना द्रष्टा असं म्हणतात. द्रष्टा याचा अर्थ असा होतो की त्यांनी त्याच्यामधल्या गोष्टी पाहिलेल्या आहेत, त्यांना त्या गोष्टी जाणवलेल्या आहेत, त्याच्यावर त्यांनी अभ्यास केलेला आहे. मग थोडक्यात सांगतो की एक चित्रकार आहे, एक कवी आहे, एक फोटोग्राफर आहे आणि एक उदासीन व्यक्ती आहे. हे चौघच्या चौघं जर समजा पिकनिकला गेले आणि पिकनिकला गेल्यानंतर सुंदर निसर्ग आहे, सगळीकडे छान हिरवळ आहे, पाणी आहे, डोंगर आहे, तर त्यावेळेला होतं असं की एखादा जो कवी आहे त्यातला ना, तर त्या कवीला कविता सुचतील, कारण की त्यांनी त्या कवीच्या दृष्टीने त्याकडे पाहिलेलं आहे. ओके. त्यानंतर एखादा चित्रकार आहे, त्याला चित्र सुचेल, तो चित्र काढायला सुरुवात करेल. एखादा फोटोग्राफर आहे तर तो फोटो त्या ठिकाणी काढेल. पण एखादा उदासीन व्यक्ती आहे तो म्हणेल की हे काय, हे रोजच बघतो आपण, यात काय नवीन आहे. अशा प्रकारे कोणत्याही गोष्टीकडे पाहिलं जातं. त्यामुळे आपण जर एखादा मंत्र आपल्यासमोर असेल किंवा आपल्या धर्मग्रंथांमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याच्या माध्यमातून ह्या सगळ्या द्रष्टा लोकांनी, ह्या सगळ्या संतांनी त्याच्यामधले मंत्र आणि त्याचा वापर करून आपण आपल्या शरीरातले आजार कसे बरे करू शकतो याविषयी संशोधन केलं. त्यांना इंट्युशन झालं. आता ज्ञानेश्वरी जो आहे हा प्रासादिक ग्रंथ आहे. संत ज्ञानेश्वरांनी विश्वाचं कल्याण व्हावं यासाठी हा ग्रंथ लिहिला. पण या ग्रंथाची महती दिवसेंदिवस वाढत गेली आणि त्याच्या माध्यमातून संत ज्ञानेश्वरांना आपण माऊली म्हणतो आणि एका माऊलीला, एका आईला आपल्या प्रत्येक बालकाची तितकीच काळजी असते. एखाद्या आईला समजा दहा मुलं आहेत तर दहाच्या दहा मुलांवरती त्या आईचं विशेष लक्ष असतं. एखाद्या मुलाला जर समजा आर्थिक समस्या असेल तरी देखील आई त्याला मदत करते किंवा त्याला सल्ला देते. एखादा मुलगा आजारी असेल तरी देखील आई त्याला मदत करते, त्याला सल्ला देते. एखाद्या मुलाला प्रचंड ताण आहे तरी देखील आई, आई काही सायकोलॉजिस्ट नाही या ठिकाणी, पण त्याला ती मदत करते, त्याला त्या ताणातून ती बाहेर काढत असते. तशी ज्ञानेश्वरी आहे आणि तसाच प्रत्येक ग्रंथ आहे. त्यामुळे ज्ञानेश्वरीमधल्या ओव्या म्हटल्यानंतर आपले आजार बरे होतात का, तर ते होतात, कारण त्याविषयी तज्ज्ञांना कळालेलं आहे.
ज्या पुस्तकांमध्ये याची नोंद आलेली आहे त्या पुस्तकाची जे काही डिस्क्रिप्शनमध्ये मी माहिती देणार आहे, तुम्ही हवं तर ते पुस्तक अगोदर वाचा, त्याचा अनुभव घ्या आणि मगच तुम्ही तुमचं मत जे आहे ते ठरवा. पण ते ठरवलेलं मत जे असणार आहे ते योग्यच असणार आहे. स्वामी सवितानंदांसारख्या सिद्ध पुरुषांना या सगळ्या गोष्टींचं ज्ञान झालं. त्यांनी अनेकांना हे उपाय सांगितले, अनेकांना फरक पडला आणि मग आपण सर्वजण त्या गोष्टींचा विचार करायला लागलेला आहे. जर तुम्ही ज्ञानेश्वरीच्या या दहाव्या अध्यायातील पाच ओव्या म्हणा, तुमचे हाडांचे दुखणे बरे होतील अशा प्रकारचे व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, आपले देखील आहेत. आपण जर फक्त कमेंटमध्ये जाऊन पाहिलं तर तुम्हाला दिसेल का अनेक लोकांना फरक पडलेला आहे. जर एखाद्या व्यक्तीला फरक पडला असेल असता तर तो मानसिकरित्या पडला असं आपण समजू शकतो. पण जेव्हा शंभर दोनशे तीनशे लोकांना फरक पडतो, जी लोकं कमेंट करतात, म्हणजे फरक तर लाखो लोकांना पडतो, पण शंभर दोनशे लोकं कमेंट करतात, त्यावेळेला त्याच्यामध्ये काहीतरी ताकद असते आणि ही ताकद ओळखणं आपल्या हातामध्ये आहे. आज आपण ज्ञानेश्वरीच्या अठराव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या जर मोठ्याने म्हणालो तर त्याच्या माध्यमातून आपले त्वचा विकार जे आहे ते बरे होतात असं सांगितलं गेलेलं आहे. तर अठराव्या अध्यायातल्या पहिल्या पाच ओव्या अशा प्रकारे म्हणायच्या आहेत, त्या ओव्या अशा आहेत.
या आहेत ज्ञानेश्वरीतील अठराव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या. जय जय देव निर्मळ निजजनाखिल मंगळ जन्मजरा जलद जाळ प्रभंजन. जय जय देव प्रबळ विदळिता मंगळकुळ निगमागमद्रुमफळ फलप्रद. जय जय देव सकल विगत विषय वत्सल कलिकाळ कौतुकहल कालातीत. जय जय देव निश्चळ चलितचित्तपानतुंदिल जगदुन्मीलनाविरल केलिप्रिय. जय जय देव निष्फळ स्फुरदमंदानंदबहळ नित्यनिरस्ताखिलमळ मूळभूत.
तर या ओव्या ज्या आहे ही म्हणण्याची एक पद्धत आहे. प्रत्येक ओवीमध्ये चार चरण असतात. तर एका श्वासामध्ये पहिले तीन चरण त्या ओवीमधले म्हणायचे आहेत आणि दुसऱ्या श्वासामध्ये आपल्याला एक चरण म्हणायचं आहे. मग परत श्वास घ्यायचा आहे, मग पुढच्या ज्या काही ओव्या आहेत त्याच्यातले तीन चरण म्हणायचे आहेत, श्वास सोडायचा आहे आणि मग चौथा चरण म्हणायचा आहे. अशा पाच ओव्या म्हणायच्या आहेत. आता अनेकांना जर कन्फ्युजन होत असेल तर तुम्ही कन्फ्यूज होऊ नका, कारण की अगोदर या ओव्या आपल्या मुखामध्ये बसणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आपण त्याच्या लयीकडे लक्ष द्यायचं आहे का त्यांच्या शब्दांकडे लक्ष द्यायचं आहे हे देखील महत्त्वाचं आहे. मी तुम्हाला सांगेल की अगोदर शब्दांकडे लक्ष द्या. ते शब्द जे आहेत ते आपल्या तोंडामध्ये बसू द्या, आपल्या मेंदूपर्यंत जाऊ द्या, पेशींपर्यंत, त्याची जी काही मेमरी आहे त्याच्यापर्यंत जाऊ द्या आणि नंतर तुम्ही अशा प्रकारे म्हणायला सुरुवात करा. पण किती वेळा म्हणायच्या हा देखील प्रश्न येतो. तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्हाला ओव्या म्हणायच्या आहेत. तुम्हाला फरक पडणार आहे का? निश्चितपणे फरक पडणार आहे, कारण सिद्ध पुरुषांचं याच्यामध्ये वचन आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला मार्ग सापडणार आहे. बऱ्याच वेळेला होतं बघा की आपण भरपूर काही इलाज करतो आणि आपल्याला मार्ग नाही सापडत, पण एखादा व्यक्ती सांगतो की अरे तू ही गोष्ट करून बघ, तुला फरक पडेल. का पडेल, का पडला? कारण की तुम्ही ती गोष्ट श्रद्धेने केलेली आहे म्हणून पडला. आणि फरक पडणार, निश्चित पडणार. आणि फरक नाही पडला ते पण तुम्हाला सांगतो, कारण की असे देखील कमेंट्स आलेले आहेत, फरक नाही पडला तरी देखील ज्ञानेश्वरीसारखा पवित्र ग्रंथ, त्याच्यातील काही ओव्या आपण म्हणतो आहे दररोज, याच्यामध्ये आपलं अधिभौतिक, आध्यात्मिक आणि अधिदैविक जे ताप असतात ते ताप निघून जाणार आहेत. आणि सगळे आजार जे आहेत या तीन तापांमध्ये विभागलेले असतात, अधिभौतिक, आध्यात्मिक आणि अधिदैविक. याविषयी विस्तृत माहिती हवी असेल तर कमेंट करा, याविषयी आपण लवकरच व्हिडिओ बनवणार आहोत. आपण बऱ्याच वेळेला म्हणतो का मी एवढे उपचार केल्यानंतर मला फरक का पडला नाही, कारण आपला आजार कोणता आहे हे आपल्याला समजलेलं नाही आहे त्यासाठी. तर अठराव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या आपल्याला मोठ्याने म्हणायच्या आहेत, त्याच्या माध्यमातून आपल्या शरीराचे आजार जे आहेत ते बरे होणार आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, अनेक लोकांपर्यंत पोहोचवा. ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांना त्यांना सांगा की ह्या गोष्टी करून बघा, फरक शंभर टक्के पडणार आहे आणि पडणारच आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपण जे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येतील. जय ज्ञानेश्वर माऊली. धन्यवाद.
या आहेत ज्ञानेश्वरीतील अठराव्या अध्यायातील पहिल्या पाच ओव्या. जयजय देव निर्मळ निजजनाखिल मंगळ जन्मजरा जलद जाळ प्रभंजन. जयजय देव प्रबळ विदळिता मंगळकुळ निगमागमद्रुमफळ फलप्रद. जयजय देव सकल विगत विषय वत्सल कलिकाळ कौतुकहल कालातीत. जयजय देव निश्चळ चलितचित्तपानतुंदिल जगदुन्मीलनाविरल केलिप्रिय. जयजय देव निष्फळ स्फुरदमंदानंदबहळ नित्यनिरस्ताखिलमळ मूळभूत.